क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरच्या वतीनं ज्येष्ठ नेते आनंद चंदनशिवे तसंच आनंद मुस्तारे यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, अनिल उकरंडे, गणेश पुजारी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, सुजित अवघडे, पवन पाटील, राजू बेळ्ळेनवरू, रुपेश भोसले, सोमनाथ शिंदे, बसवराज कोळी, अनिल छत्रबंद, यशराज डोळसे, श्याम गांगर्डे, युवराज माने, कार्याध्यक्षा चित्रा कदम, समन्वयक शशिकला कसपटे, महिला प्रदेश सरचिटणीस लता ढेरे, प्रिया पवार, कांचन पवार, ज्योती शटगार आदींची उपस्थिती होती.